तर आपले विरोधक जर आपले नात्यातलेच असतील तर मग ते कोणत्या प्रकारचं सायबर क्राईम करू शकतात आणि कोणत्या प्रकारचं क्राईम करू शकतात. आता हे त्यांच्या विरोधाचं कारण जे काय आहे त्याच्यावर अवलंबून असतं. पहा, कारण जर त्यांचं पर्सनली असेल तर मग ते त्रासदायक असतं आणखीच, आणि जनरल असेल, हेवा असूया किंवा पुढं चालले म्हणून त्याला मागे ओढायचं किंवा त्याच्या कुटुंबाला बरबाद करून टाकायचं असे काही उद्देश असतील तर मात्र ते जरा थोडंसं सौम्य आहे, पण त्रासदायकच आहे. शेवटी त्यांचा उद्देश, विरोधक म्हटलं की उद्देश काय असतो? कुटुंबाला त्रास देणं, त्यांच्या मुलाबाळांना त्रास देणं, त्यांचे प्रगती होऊ न देणं, यासाठी जेवढे शक्यतो प्रयत्न करता येईल तेवढे प्रयत्न करायचे. पण हे प्रयत्न कशात मार्गे केलं जाईल? तर हे प्रयत्न विशेषतः ह्या सायबर क्राईम क्राईमच्या मार्गे केलं जातं. त्यामुळे आपलेही लोक आपल्याला किती त्रासदायक ठरू शकतात ते तर हे आपल्याला हे सायब सायबर क्राईमविषयी जर जागरूकता पण असेल तर आपल्या लक्षात येईल. ते पण तसंच प्रकार करू शकतात ते, पण आपला त्यांच्यावर कमी विश्वास असतो असं नाही, तर दृढ विश्वास असतो आपला, आणि दृढ विश्वास असल्यामुळे आपण त्याकडे दुर्लक्ष करत असतो आणि त्याचं मात्र परिणाम आपल्या मुलांवर असतो. मुलं मात्र त्या गोष्टीतून जात असतात आहे. तेव्हा प्रत्येकाने सावध राहिलं पाहिजे. नात्यातले जरी असले तरी ते नात्यातले लोकांनी ज्यावेळेस बोलवलं जातं काही कार्यक्रम म्हणा कशालाही म्हणा, तर तिथे मुलांना त्रास दिला जातो का याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. शिवाय मुलांना कुठे बा म्हणजे आपण कार्यक्रमामध्ये बिझी असतो, मुलांना कुठे बाहेर घेऊन जातात का याकडे लक्ष दिलं झालं पाहिजे. कारण त्यांना बाहेर जाऊन मारहाण केली जाते किंवा मुलींना त्रास दिला जातो, म्हणजे ह्या दोन्ही प्रकारच्या गोष्टी केल्या जातात. किंवा आपले काही आर्थिक किंवा आपल्या घराकडे घराचं नुकसान करणं, घरात चोरी करणं, वस्तू नादुरुस्त करून ठेवणं, सगळे प्रकार ते करत असतात ते. कारण त्यांना बाकी बाहेरच्या लोकांना कळत नसतं, हे त्यांचे नातेवाईक आहेत व त्यांच्या घरी तरी ते येऊ शकतात आहे. त्यामुळे प्रत्येकाने सावध राहिलं पाहिजे की ह्या काही घटना ज्या आहेत ज्याच्यावर आपण विश्वास ठेवू शकत नाही अशा घटना ते करू शकतात आहे. आणि आपला विश्वास दांडगा असल्यामुळे आपण त्याकडे दुर्लक्ष केल्याने आपल्या मुलांना तो त्रास होत असतो. म्हणून मुलांच्या शरीरावर शरीराकडे लक्ष दिलं पाहिजे, त्यांना दिलेल्या त्रासाकडे लक्ष दिलं पाहिजे आणि काय घडतं याकडे माणसाने जाग.